तुमच्या व्यस्त दिवसासाठी पाच मिनिटांचा सकाळचा yoga flow. हा जलद सकाळचा yoga flow आहे, जो तुम्हाला ताजेतवाने, लक्ष केंद्रित आणि ऊर्जित वाटायला मदत करतो, अगदी व्यस्त सकाळीही. हा पाच मिनिटांचा yoga flow प्रभावी हालचाली आणि खोल श्वास एकत्र करून तुम्हाला जागे करतो, मन केंद्रित करतो आणि घरातून बाहेर पडायला तयार करतो. पाच मिनिट ध्यान केल्यानंतर हा फ्लो करा. व्यस्त दिवशी सुरू करा. शिशुआसन म्हणजेच बालासनापासून. मग टेबल टॉप पोज करा. मग मार्जरी आसन आणि नंतर अधोमुख श्वानासनाकडे या. फेसिंग डॉग पोजमध्ये उजवा पाय वर उचला, नंतर पुढे आणा आणि कपोतासन म्हणजेच पिजन पोजमध्ये जा. नंतर डाऊनवर्ड फेसिंग डॉगमध्ये परत या. पुन्हा पाय वर उचला आणि परत कपोतासनामध्ये या. परत डाऊनवर्ड फेसिंग डॉगमध्ये या. नंतर हाय लंज करा. नंतर वीरभद्रासन दोन मध्ये जा. त्यानंतर लिझर्ड पोज करा आणि फॉरवर्ड प्लँकमध्ये या. आता चाइल्ड पोजमध्ये आराम करा. आपल्या शरीराचे ऐका आणि प्रॅक्टिस करताना जागरूक राहा. काही अस्वस्थ वाटल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.